रंग न जाणती जात नि भाषा, उधळण करूया चढू दे प्रेमाची नशा. मैत्री अन नात्यांचे भरलेले तळे, मैत्री अन नात्यांचे भरलेले तळे, भिजून फुलवूया प्रेमरंगाचे तळे, प्रेमरंगाचे तळे. सर्वांना होळीच्या व धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. फाल्गुन पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा म्हणतात. या दिवशी साजरा केला जाणारा उत्सव म्हणजे होलिकोत्सव. यालाच होळी असे म्हणतात. माघ महिना संपताच ऋतूंचा राजा असलेल्या वसंताचे आगमन होते. धरणी माता नवनवीन पानाफुलांनी बहरते. अनेक ठिकाणी ग्रामदैवतांच्या यात्रा उत्सवाला भरती येते. कुस्त्यांचे फड गरजत असतात. सर्वत्र आनंदी आनंद असतो. अशा वेळी हा आनंद वाढविण्यासाठी येतो होळीचा सण. उत्तर भारतात यालाच दोला यात्रा, होरी म्हणतात. महाराष्ट्रात शिमगा म्हणतात. याचाच अर्थ भारतात जरी वेगवेगळे प्रांत असले तरी संस्कृती मात्र एकच आहे. होळी हा सण वेगवेगळ्या प्रांतात आजही वैविध्यपूर्ण पद्धतीने साजरा केला जातो हे विशेष. यावरून भारतीय संस्कृतीची कल्पना येते. हा सण सर्व ठिकाणी संध्याकाळी साजरा करतात. खरं म्हणजे होळी हा सण निसर्गाची संक्रमण अवस्था सुचविणारा आहे. आता संक्रमण म्हणजे काय, तर बदल. विविध झाडांची पाने गळतात, वनश्रीची शोभा नाहीशी झालेली असते, सारे थंडीने बेजार झालेले असतात आणि आता या स्थितीत बदल होणार असतो. प्राणीमात्रात जोम उत्साह आलेला असतो. ते सांगणारा हा सण. थंडीचे त्रासदायक दिवस संपल्याचा हा आनंदोत्सव. पानझडीने सृष्टीमातेचे अंगण अस्वच्छ झालेले असते. सगळीकडे पालापाचोळा पडलेला असतो. काड्या कुड्या साठलेल्या असतात. त्यामुळे अस्वच्छता सर्वत्र दिसते. आता ऋतुराज वसंताची स्वारी येणार, त्याला ही घाण अस्वच्छता कशी आवडेल? म्हणूनच पौर्णिमेच्या शुभ दिवशी ही अस्वच्छता नाहीशी करायला, तिची होळी करायला पूर्वजांनी सांगितले आहे. या स्वच्छतेच्या सोहळ्याला धार्मिक बनविले आहे. परिसर स्वच्छ असणे आपल्या आरोग्यासाठीही तितकेच आवश्यक आहे. स्वच्छता असे जेथे, आरोग्य वसे तेथे. स्वच्छता हा आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. स्वच्छता म्हणजे आपले शरीर, मन व परिसर स्वच्छ ठेवणे. होळीचा उद्देश आपलं घर व आपला परिसर स्वच्छ करणे तर आहेच, पण त्यासोबतच आपल्या मनाची स्वच्छताही तितकीच महत्त्वाची आहे. संपूर्ण वर्षात दैनंदिन जीवनात अनेक गोष्टी घडत असतात, काही चांगल्या तर काही वाईट. यामुळे आपल्या मनात आपल्याच लोकांबद्दल कधीकधी कडवटपणा येतो. तर होळीच्या पवित्र अग्नीत आपल्या मनातील द्वेषाचा, अज्ञानाचा, अविचाराचा व अशांतीचा त्याग करून सर्वांना माफ करून आपण नव्याने आनंदाने मिळून मिसळून गुण्यागोविंदाने राहण्याची शिकवण ही होळी आपल्याला देत असते.
होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाला आनंदाच्या, उत्सवाच्या, एकतेच्या रंगात सगळ्यांना रंगवून टाकते. रंगांना जात, धर्म, प्रांत माहीत नसतो. त्यांना फक्त एकता, आनंद माहीत असतो. holi है तो आज अपरिचित से परिचय कर लो. holi है तो आज अपरिचित से परिचय कर लो. holi है तो आज मित्र को बाहों में धर लो. भूल चूक से भरे वर्ष के वैर विरोधों को, भूल चूक से भरे वर्ष के वैर विरोधों को, holi है तो आज शत्रु को बाहों में धर लो, शत्रु को बाहों में धर लो. आपण आता बघूया होळीचे वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्व काय आहे ते. तर उन्हाळाही सुरू होत असतो, जमीन भाजून निघते, तिच्यातून उष्ण वाफारे निघतात. घराभोवती पाण्याची कुजलेली घाण तशीच असेल, त्यातून येणारी घाण आरोग्याला हानिकारक असते, म्हणून तिची होळी करणे आवश्यक आहे. स्वच्छता ही एकदा करून भागत नाही, पुन्हा पुन्हा करावी लागते. त्याची आठवण करून देणारा हा सण म्हणजे होळी. होळी म्हणजे थंडीच्या दिवसात आपल्याला आठवण करून देतो की उष्णता देणाऱ्या अग्नीला कृतज्ञपूर्वक प्रणाम. होळी म्हणजे ऋतुराज वसंताचे आगमन, स्वागत. तर नेमका हा होळीचा सण कसा साजरा केला जातो हे आपण बघूया. तर या दिवशी अंगणातील थोडी जागा सारवून त्याभोवती रांगोळी काढून मध्ये शेणाच्या गौऱ्या, त्यात एरंडाची फांदी ठेवतात. एरंडाचा एक दांडा उभा करतात, त्याच्याभोवती लाकडे गौऱ्या रचतात, त्याची पूजा करतात, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. खेडेगावात सगळे गाव मिळून गौऱ्या, लाकडे गोळा करून सार्वजनिक ठिकाणी होळी करतात, तिची पूजा करतात. नंतर त्यात नारळ अर्पण करतात, खोबऱ्याच्या वाट्या भाजून प्रसाद वाटतात. प्रत्येक सेवेकराने आपल्या घरासमोरील मोकळ्या जागेत छोटी होळी पेटवावी. नंतर हातात पाणी घेऊन मी व माझे कुटुंब यांना सुख शांती मिळावी म्हणून होळीचे पूजन करतो असे संकल्प करावा. त्यानंतर घरातील विस्तवाने होळी पेटवावी, त्याची पंचोपचार पूजा करावी व नैवेद्य दाखवावा. तसेच घरात उपद्रव, त्रास देणाऱ्या कीटकांच्या कणकेच्या आकृत्या करून त्या होळीत टाकाव्या, म्हणजे जीवाणू नष्ट होतात. होळीला 3 प्रदक्षिणा घालाव्यात. होळी या सणाच्या निमित्ताने मनुष्याने आपल्या अंगी असलेले वैगुण्य, दोष, प्रवृत्ती यांची होळी करावी. संपूर्ण वर्षाच्या शेवटी या सर्व गोष्टी सोडून द्याव्यात, हाच या सणाचा संदेश.
वटसावित्री, नागपंचमी, हरतालिका हे जसे स्त्रियांचे सण आहेत, त्याचप्रमाणे होळी हा पुरुषांचा सण आहे. जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळूनी किंवा पुरुनी टाका. जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळूनी किंवा पुरून टाका, असे केशवसुतांनी म्हटले आहे. 5 दिवस हा सण साजरा केला जातो. दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरा करतात, तर पाचव्या दिवशी Rangpanchami. तर आज आपण होळीबद्दल बरीचशी माहिती बघितली. तुम्हाला ही माहिती नक्कीच फायद्याची ठरेल असे मला वाटते. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी, तिची महती कळण्यासाठी हा व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद व सर्वांना होळीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.